श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एके दिवशी श्री महादेव आणि पार्वती देवी कैलास पर्वतावर बसले होते आणि तेव्हा पार्वती देवींनी महादेवांना प्रश्न केला, हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरिबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो? तेव्हा श्री महादेव म्हणाले, हे देवी माता पार्वती, तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहे. पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती अगदी तुम्ही ऐका. ही कथा जो कोणी सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा नक्की सांगा, मी ही कथा अगदी सुरुवातीपासून नक्कीच ऐकेल. तेव्हा श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती. तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत असे. त्यानंतर एके दिवशी तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरात गेला आणि एका नगरात जात होता आणि चालता चालता संध्याकाळ झाली. ते एका शेताजवळ आले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा त्या दोघांनी पाहिलं, त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं असं एक घर होतं आणि त्या घरामध्ये आणि शिष्य गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुकला होता. आपण या घरात जाऊया, थोडं पाणी पिऊया. आपण चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण आपल्याला खूप लागली आहे. रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील आपल्या यात्रेला सुरुवात करूया. त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले. घराचा दरवाजा वाजवू लागले आणि काही क्षणात एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको ती देखील दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असं कळत होतं की हे फारच निर्दय आहे. त्या सगळ्यांची खूपच जुने आणि फाटलेले कपडे होते. घरही अगदी झोपडीवजा होतं. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी थोडं पाणी मिळू शकेल का? आणि आता थोड्याच वेळात रात्रही होणार आहे, त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबण्याची अनुमती मिळू शकते का? त्या व्यक्तीने होकार दिला, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असं मात्र सांगितलं. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना दिलं. शिष्य आणि त्यांच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं तर 18 विश्व दारिद्र्य आहे.
त्याच्यामुळे माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीही नाही. माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही. खूप वाईटही वाटत होतं. मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक गाय आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होत असतो आणि या गायीमुळेच मला माझ्या मुलासाठी कुठूनही दूध खरेदी करावं लागत नाही. ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. रात्रभर तिथेच थांबले आणि त्यानंतर थोड्या वेळाने देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात खूप हळू आवाजात ते म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली गायीही आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर ही चोरी करत आहोत, कारण याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत आणि ते गायीला घेऊन निघाले. शिष्य मात्र गुरूंच्या या वागण्याने खूप अचंबित झाला होता. त्याला काहीच समजत नव्हतं, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कणाबरोबर चुकीचं करायला सांगितलं नव्हतं. अगदी कुणाबरोबरही चुकीचं करायचं असं कधीच शिकवलं नव्हतं. त्याचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचं म्हणत होते. शिष्यांनी विचार केला, आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत? असं तर त्यांनी कधी कुणाबरोबर वागण्याचा विचारही केला नाही. पण शेवटी ते दोघं त्या व्यक्तीच्या गायीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या गायीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची गाई घरी परत येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर ते दोघं त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुने त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर चुकीचं केलं आहे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. असे करत नाही वर्ष निघून गेली. असं करता करता वर्षानुवर्ष निघून गेले आणि एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया, ज्या व्यक्तीची गाई मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती, आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी गरिबी म्हणजेच ती निघून जाईल आणि त्याला आर्थिक मदतही करेल, म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदित आणि सुखकर होईल.
या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला. पण त्या त्या ठिकाणाचं दृश्य पाहून तो अगदी खूपच हैराण झाला. त्याने असं काही पाहिलं, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळंही लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक छान असं सुंदर मोठं घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित गायी हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला आहे. आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली ज्याच्या घरी ते रात्री राहिले होते. त्याची गाय त्यांनी चोरली होती. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही. कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न माझ्या घरून निघून गेला. तुम्ही त्या रात्री न माझ्या घरून निघून गेला होतात आणि त्याच रात्री आमची गाई पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही. काही दिवस गायी हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. विचारात अगदी मग्न होतो. गायी हरवली याचं दुःख मला फार झालं होतं. मला काहीच समजत नव्हतं की मी आता काय करू. पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम तर करणं गरजेचंच होतं. आणि म्हणूनच मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचे काम सुरू केलं. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले, मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं. त्यानंतर माझ्या शेताच्या चारी बाजूला फळांची झाडे लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली. मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या गरजा पूर्ण करू लागलो. मला ज्या पण गरजेच्या वस्तू लागत होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी फळे विकणारा चांगला व्यापारी बनलो आहे. हे सगळं गाय गेल्यामुळे झालं, कारण गाई घरात होती. गाई घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचारच केला नव्हता. पण जेव्हापासून ती गाय हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचं ठरवलं आणि दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. ती व्यक्ती जी कुणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या गायीची चोरी केली, असा तो व्यक्ती जेव्हा शिष्याला म्हणाला तेव्हा तो तर त्याच्याकडे पाहतच राहिला. जर त्या व्यक्तीने माझ्या गायीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याचप्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलो असतो.
पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे. शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला, मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो आणि याला तर याची गाय हरवल्याचं जास्त दुःखही झालेलं नाही आणि यानंतर आपल्या कुटुंबाचा तो उदरनिर्वाह करण्यासाठी दुसरं काम सगळ्याच प्रकारे प्रयत्न केलेले आहेत आणि उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करत आहे. आज ही व्यक्ती ज्या काही नगराच्या सगळ्या आज ही व्यक्ती या नगराच्या सगळ्यात मोठा व्यापारी बनली आहे. आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्या पुढील सर्व चुकींचे पर्याय जे आहेत ते तोडावेच लागतात आणि त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का नाही केलं? जर या व्यक्तीने हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावंच लागलं नसतं. त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असतात. तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली, हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण माझ्या गायीमुळे न कष्ट करता खूपच सहज होत होतं, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही की मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं. म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही. मी दुसरं कोणतंही कार्यही करू शकत नव्हतो. पण जेव्हा माझी गाय हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो. मग मी त्याचवेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल ते स्वतःच्या मेहनतीने, कष्टाने करेल व त्याच दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे. त्यानंतर महादेव पार्वतींना म्हणाले, म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका, कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरती जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. ते जर आत्मविश्वासाबरोबरच त्याने जर का कठोर परिश्रम, कष्ट, मेहनत केली तर सर्व सुख त्याच्या आयुष्यात येऊ शकतात. जर मनुष्य नेहमी दुसऱ्यावरती अवलंबून न राहता कठोर